भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ हे त्यांच्या सुसंस्कृत स्वभावानं सर्व परिचित आहेत. कराड उत्तरच्या आमदार बदलाच्या लढाईत त्यांनी सेनापतीची भूमिका बजावली. भारदस्त व्यक्तिमत्व, तेवढंच जोरदार वक्तृत्व आणि सहजपणे जनसामान्यात मिसळण्याची त्यांच्याकडे कला आहे. कोणताही अहंभाव न बाळगता सर्वसामान्यांच्या खांद्यावर हात ठेवणारे, विशेषतः पदरमोड करून निस्वार्थपणे समाजातील गरजूंना मदत करण्यासाठी धावून येणारं नेतृत्व अशी त्यांची वेगळी ओळख आहे. अडचणीतल्या माणसानं त्यांच्याकडे जावं आणि निस्वार्थपणे त्यांनी मदत करावी अशी ओळख रामकृष्ण वेताळ यांची आहे. देव, देश आणि धर्माविषयी अभिमान बाळगून असणारे रामकृष्ण वेताळ इतरांच्या मदतीसाठी संवेदनशील आहेतच हे अनेकदा दिसून आलंय. कराड उत्तर मतदारसंघातील अनेक मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी त्यांनी सढळ हाताने मदत केली. गेली तीन दिवस कराडच्या प्रीतीसंगमावर कृष्णामाई घाटावर यशवंत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाचं प्रायोजक त्यांनी केलं. निव्वळ प्रायोजक म्हणून नव्हे तर तीन दिवस चाललेल्या कीर्तन सोहळ्यात रामकृष्ण वेताळ तल्लीन झाल्याचं दिसून आलं. भगवान कृष्ण, विठ्ठल नामाच्या भजनावर त्यांनी टाळाची साथ धरली. कीर्तनात झालेल्या भजनावर अक्षरशः ते तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. नावातच रामकृष्ण असणाऱ्या रामकृष्ण वेताळ यांच्या कार्यकर्तृत्वाची चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ब्रह्मचित्कलादी शक्ती मुक्ताबाई माते की जय. सियावर प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. नमः पार्वती पते. शिव हर हर महादेव.